Amravati जिल्ह्यातील वझ्झर येथील स्वर्गीय अंबादास पंत वैद्य मतिमंद मूकबधीर बालगृह संपूर्ण महाराष्ट्राकरिता परिचित आहे. अनाथ बालकांची सेवा करून त्यांना मोठे करण्यात शंकरबाबा पापडकर यांचे मोठे योगदान आहे. त्यांचे अपार समाजसेवा कार्य पाहून अमरावती विद्यापीठाने त्यांना उपाधी देऊन सन्मानित केले होते. त्यांच्या बालगृहामध्ये 123 दिव्यांग मुले आहेत. त्यातील 2 मुलांना मिरगीचा आजार झाल्याने तात्काळ जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्यामसुंदर निकम यांना माहिती देण्यात आली. यात तात्काळ शासकीय रुग्णवाहिका पाठवून 13 विद्यार्थ्यांना सर्व तपासणी करून उपचार करण्यात आला. 8 जुलैला अमरावती येथील कोविड लसीकरण केंद्रात 14 विद्यार्थ्यांना लस देण्यात आली. यावेळी त्यांची नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली. सर्व बालकांचे हार घालून स्वागत करण्यात आले. लस दिल्यानंतर सर्वांची प्रकृती ठणठणीत झाल्यावर त्यांना बालगृहात रवाना करण्यात आले.
हे स्वर्गीय अंबादास पंत बालगृह आहे बाबांचं. त्याच्यामध्ये 123 मुलं आहे. त्याच्यामधून 15 जणांची मुलांची फिटवाल्यांची लस राहिली, तिथे आज देण्यात आली आहे. यांना आम्ही सकाळीच तयार करून आणलेलं आहे इथे. मतिमंद असल्याच्यानं त्यांना लस घेताना खूप त्रास होते, त्याच्यानं बरंच लक्ष ठेवावं लागतं. आता काही काही जणांची ठीक आहे, पण फिट वगैरे खूप येतात त्यांना. फिट वगैरे गोळ्या दिल्यानंतरही फिट येतात, त्याच्यानं खूप काळजी घ्यावी लागते त्यांची.
Vidarbha news bureau, Amravati.